उद्या दोन राज्यांचा निवडणूक निकाल जाहीर होणार आहे. एक haryana आणि दुसरं काश्मीर. दोन्ही ठिकाणी 90-90 जागांच्यासाठी निवडणुका झालेल्या होत्या. हरियाणामध्ये काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात वारं दिसतं. जम्मू काश्मीरमध्ये देखील काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात वारं दिसतं. जम्मू काश्मीरमध्ये इंडिया आघाडी म्हणजेच जे ओमर अब्दुल्ला आहेत त्यांचा पक्ष आणि काँग्रेस हे दोघं एकत्र लढत आहेत आणि तिकडे भाजप एकटीच लढते, त्यांच्यासोबत नाहीत, मात्र वेगळ्या पक्षाकडून किंवा स्वतःच्या पक्षाकडून मेहबूबा मुफ्ती काश्मीरमध्ये लढत आहेत. हरियाणामध्ये काँग्रेस आणि भाजप आमनेसामने आहे. दोन्ही राज्यांचे जे exit poll आलेले आहेत त्यामध्ये काँग्रेसला मोठ्या जागा मिळताना दिसत आहेत. हरियाणामध्ये स्वबळावर सरकार स्थापन करता येतील एवढ्या जागा काँग्रेसला दाखवलेल्या आहेत एक्झिट पोलमध्ये. मात्र exit poll हे काय विश्वसनीय नसतात. एक्झिट पोलची गंमत अशी असते की 2024च्या लोकसभा निवडणुकीत अनेक एक्झिट पोलनी आकडेवारी दिली, त्या आकडेवारीमध्ये भाजपला 400 पार देखील पोहोचवण्याचं काम काही एक्झिट पोलनी केलं होतं. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळी आकडेवारी आली त्यावेळी भाजपची काय फटफजिती झाली आणि exit poll तोंडावर पडले आणि exit poll मॅनेज केले गेले किंवा त्यातही काही घोटाळा केला अशा पद्धतीचा आरोप काँग्रेसकडून झाले. त्यामध्ये शेअर मार्केट किंवा शेअर बाजारावरती परिणाम करण्यासाठी अशा पद्धतीचे exit poll मुद्दामहून आणले गेले असा आरोपही काँग्रेसकडून करण्यात आला. आता ह्या दोन्ही राज्यांच्या निवडणुकांचा निकाल जो काही येईल तो महाराष्ट्र राज्यावर परिणाम करणारा ठरणार आहे. कारण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका ह्या जवळच आलेल्या आहेत. या निवडणुकात शक्यतो आता सध्या दोन्ही पक्षांचं दोन्ही बाजूला महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोघांकडूनही जोरदार रणांगणात तयारी चालू आहे. शरद पवार साहेबांच्या पक्षात इनकमिंग जोरदार सुरू आहे. समरजित घाटगे झाले, त्यानंतर आज हर्षवर्धन पाटील झाले इंदापूरमध्ये, त्यानंतर रामराजे निंबाळकर हे सुद्धा राष्ट्रवादीमध्ये येत आहेत असं पवार साहेबांनी आज घोषित केलं. हे जर पाहिलं तर कुठंतरी राष्ट्रवादीच्या बाजूनं फार इनकमिंग मोठं आहे, महाविकास आघाडीला देखील चांगलं पोषक वातावरण आहे आणि त्याचवेळी लाडकी बहीण योजना, फ्री लाईट बिल म्हणजे लाईट बिल माफी जी केलेली आहे शेतकऱ्यांची त्याबद्दल ती योजना, अशा योजनेतून कुठंतरी महायुतीसुद्धा कमबॅक करू बघतीये. मात्र ह्या सगळ्यात उद्याचा जो निकाल येईल त्यानंतर एक महाराष्ट्राचं वातावरण पूर्णपणे बदलून जाईल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामध्ये haryana आणि महाराष्ट्र ह्या दोन्ही भागात जर बघायला गेलं तर हरियाणातला शेतकरी हा मोठ्या प्रमाणात अस्वस्थ आहे.
आणि महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याची परिस्थिती काही फारशी चांगली असताना दिसत नाही. महाराष्ट्रात सोयाबीनवाला शेतकरी संकटात आहे, ऊसवाला देखील संकटात आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती देखील काही फारशी चांगली नाही. अशाच धर्तीवरती जी हरियाणाची निवडणूक झाली, हरियाणात सुद्धा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथला निकाल जो काही येईल त्याचा परिणाम कुठेतरी महाराष्ट्रावर सुद्धा होईल. उद्या जर यदा कदाचित तिथे भाजप जिंकले तर भाजपला देखील तो बुस्टर डोस होईल. मात्र जर काँग्रेस जिंकले तर Rahul Gandhi ची जी प्रतिमा आहे ती आता सुधारलेलीच आहे. काल परवाच ते Rahul Gandhi कोल्हापुरात येऊन गेले, त्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. त्यानंतर संविधान सन्मान सभा, या दोन्ही ठिकाणी देखील Rahul Gandhi ंची उपस्थिती होती. आणि तो कार्यक्रम कोल्हापूरमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात Rahul Gandhi ंचा जो प्रभाव होता तो मोठा पडला आणि त्याच दिवशी मोदीही महाराष्ट्रात उपस्थित होते. मात्र Rahul Gandhi ंच्या येण्याची चर्चा किंवा त्यांच्या कार्यक्रमांची चर्चा ही मोठ्या प्रमाणावर झाली. त्याच तुलनेत पंतप्रधान मोदींचं फारसं कुठं माध्यमांनी किंवा लोकांनी दखल घेतलेली दिसून आलेली नाही. मराठीला दिलेला अभिजात दर्जा असेल, महाराष्ट्र सरकारने आणलेल्या वेगवेगळ्या योजना असतील, ह्यांचा देखील परिणाम ह्या येत्या निवडणुकीत होणार आहे. मात्र हे सगळं एका बाजूला असलं तरी उद्याचा निकाल काय येतो त्यावरून लोकांची एक मानसिकता काय आहे हे दिसून येईल. आणि ह्याच उद्याच्या निकालावरती बरंचसं महाराष्ट्राचं चित्र अवलंबून असेल. त्यानंतर महाराष्ट्रातील काही आमदार जे काटावर आहेत, इकडं जाऊ की तिकडं जाऊ, इथंच राहू की महाविकास आघाडीकडे जाऊ किंवा महायुतीतून जे बाहेर पडणारे आहेत त्यांना देखील उद्याचा निकाल हा एक प्रेरणा देऊ शकतो. उद्या जर काँग्रेसच्या बाजूने निकाल आला तर काँग्रेसमध्येही जंगी इन्कमिंग सुरू होईल की काय अशी परिस्थिती आहे. मिरज भागात सुरेश खाडे यांच्या विरोधात वनखंडे जे भाजपचे होते ते काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्येही इन्कमिंग सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीनं उद्याचा दिवस हा एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे की हे जे कुणी लोक आहेत काटावरचे त्यांना निर्णय घेण्यासाठी उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं उद्याच्या दिवसाचं महत्त्व तर आहेच, मात्र उद्याचा दिवस पूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेवर प्रभाव टाकणारा असा असणार आहे. त्यामुळं निकाल बघणं महत्त्वाचं आहे.
तुम्हाला काय वाटतं की जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये कोणाचं सरकार येईल आणि जर तिथं काही घडतं त्याचा परिणाम महाराष्ट्रात केवढ्या प्रमाणात होईल आणि हे जे काय आउटगोईंग भाजपमधून महायुतीमधून जे आउटगोईंग चालू आहे ते असंच सुरू राहील की त्याला कुठेतरी जर भाजप आली तर स्टॉप लागेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर करून घ्या. धन्यवाद. Thank you.